आज नामदेव महाराजांचं आपल्या परिसरात, आपल्या गावात आगमन आपल्या सर्वांसाठी एक आदराचं व्यक्तिमत्व म्हणजे नामदेव महाराज आहे. संप्रदायामध्ये काही ज्या तोटक व्यक्ती आहेत की जे समाजाला आदर्श देऊ शकतात, त्यागही तसाच, सेवाही तशीच, नम्रताही तशीच आणि विद्यार्थ्याप्रती भावनाही तशीच. शेकडो विद्यार्थी घडवायचं काम ज्यांनी केलंय ते नामदेव महाराज आहेत. बचपनापासून बाळ कडवं परोपकार ज्ञानदानाचा महाराज अनेक जनसामान्याला भक्ती मार्गाकडे खेचून मार्गस्थ करायचं काम नामदेव महाराजांनी केले ना. अशी एक आगळी वेगळी विभूती आज मनोहर महाराजांनी हा योग घडवून आणला. कारण मनोहर महाराजांना सर्वप्रथम महाराजांनी मार्गदर्शन केले. नाही तरी विठ्ठलाकडे जायचं म्हणलं पहिली नामदेव पायरीच आहे. आज योगायोगाय नामदेव महाराजाचं आणि माझं व्यक्तिशः मित्रप्रेम आळंदीपासून आज तागायत. आमच्या दोघातली दुवा म्हणजे नारायण महाराज जाधव. नाही नाही डॉक्टर नाही, डॉक्टर नारायण महाराज नाही, हे नारायण महाराज जाधव कुठीवर होते ते. हे आमची त्रिकूट, आमचं मित्रपणा कायम टिकला महाराज. आणि खरंच स्वभाव परमार्थाला अत्यंत पोषक. आम्ही तरी थोडी तापड विपड आहोत, पण इथं नाही महाराज. अगदी ऐसा निश्चयाचा मेरू झाला. काय या उक्तीप्रमाणे आज योगायोगानं त्यांनी अभंगही सेवेला असा सुंदर निवडला आहे. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा पाच चरणाचा सरळपंथी हा अभंग. या अभंगाद्वारे तुकोबाराय माणूस.